नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस आहे. तर आमच्या दहा वर्षाच्या N M K one golden सीताफळाची बाग, तर ह्या बागेचे आपल्याला वेळोवेळी व्हिडिओ मी पाठवत आहे. तर आज व्हिडिओ आपण ह्या पाहू शकता. तर याच्यामध्ये अशा प्रकारे सेटिंग चालू आहे. साधारणतः गोटी साईज, छोटी गोटी असते ना, त्या साईजमध्ये साधारणतः एक पाच ते पंचवीस, वीस पंचवीसपर्यंत सेटिंग चालू आहे. अजून पाठीमागून सेटिंग चालूच आहे. तर शेतकऱ्यांच्या मनात सीताफळाबद्दल, आळीबद्दल या सीताफळाच्या खूप विचार येतात की ह्याच्यामध्ये सारखी आळी तयार होते. तर यावर्षी या आळीवर उपाय म्हणून आम्ही आकर्षमी म्हणून फ्रूट फ्लाय जेल हे ह्या वर्षी वापरणार आहे. तर ते आकर्षमीचे फ्रूट फ्लाय जेल ज्या कंपनीचे आहे ते हैदराबादला आहे कंपनी. तर त्याचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत ते आज आमच्या प्लॉटमध्ये आलेले आहेत. तर ते आकर्षमी काय आहे, ते कसे वापरायचे, काय वापरायचे, त्याचा मी अजून एक व्हिडिओ करून पाठवत पाठवते. तर त्यांचा आपण त्यांच्याशी आपण बोलूया, चर्चा करूया की कशा पद्धतीने ते काम करते, कधी लावायचे कधी नाही. तर आता आपण जाणून घेऊया की ती कशा पद्धतीने व कशी वापरायची ती. हं, आपली ओळख करून द्या अगोदर.
नमस्कार, अ, मी Girish Manjrekar, A T G C बायोटेकमधून. अ, फळमाशीसाठी आपलं आकर्ष एमी हे जे प्रोडक्ट आहे हे अ, आपलं नवीन प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये अ, हे असा एक पाऊच येतो, ह्याच्यामध्ये जेल आहे, म्हणजे ग्रीससारखं मटेरियल येतं हे हे आणि एक हा आतमध्ये चमचा येतो असं ॲप्लिकेशन करण्यासाठी. ही संपूर्ण जी ग्रीस आहे ही डब्यामध्ये काढून घ्यायची. ह्याच्यामध्ये पाच टक्के फिप्रोनिल जे घटक आहे तो अ, आठ ते दहा मिली, मी म्हणेन आठ एम एल पुरेसं आहे. आठ एम एल वापरायचं, पूर्ण व्यवस्थित मिश्रण ढवळून घ्यायचं आणि ह्या चमच्याने आपल्याला प्रत्येक खोडावरती एक एकच ठिपका, एक ग्रॅमचा एक ठिपका, एक पंधरा फुटाच्या अंतरावरती अल्टरनेट पद्धतीने आपल्याला ते लावायचं आहे.
बरं, हे काम कसं करतं
अं, ह्या जेलवरती आप- नर आणि मादी, हे जेल आहे हे खाद्य आहे, त्याच्यामुळे नर आणि मादी खाण्यासाठी दोघे सुद्धा येतात. हे खाद्य असल्यामुळे दोन्ही मारले जातात. फिप्रोनिल हा घटक असल्यामुळे फिप्रोनिलमुळे ती दोन्ही मारले जातात.
आणि हे सीताफळासाठी कोणत्या स्टेजमध्ये लावावे?
ह्याचं ॲप्लिकेशन हे फ्लॉवरिंग स्टेजपासूनच, म्हणजे फुल येण्या फुलं येण्यापासून ते तुमचं शेवटचं फळ असेपर्यंत ह्याचा हे राहतो.
हार्वेस्टिंग सं
हे एक अ, पाव किलोचा डबा येतो. अ, ह्याच्यामध्ये एक एकरसाठी हा डोस आहे. हे तुम्हाला पस्तीस दिवसापर्यंत हे तुमचं कार्य करतं. अ, एकदा ॲप्लिकेशन केल्यानंतर पावसाचा किंवा तुमच्या फवारणीचा याच्यावरती कुठलाही परिणाम होत नाही. पस्तीस दिवसापर्यंत ते व्यवस्थितरित्या कार्य करतं.
आणि ह्याची किंमत आहे सोळाशे एकोणतीस रुपये. बाकी तुमचे डीलर्स जे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही सोळाशे एकोणतीस रुपये याची एम आर पी आहे, परंतु ऑनलाईनला याची किंमत दीड हजार रुपये आहे. तुम्हाला डीलरकडून दीड हजार रुपयाला हे.
ठीक आहे. तर आता हे आकर्षमी जे आहे त्यांच्याकडून आपण पाहिले की ते काय आहे, कशा पद्धतीने वापरायचे. तर आता त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला फिप्रोनिल मिक्स करून त्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवून कशा प्रकारे कोणकोणत्या झाडाला एक एकरामध्ये जर किती झाडे असतील तर कोणत्या झाडाला लावायचे, रो वाईज लावायचे का साईडने लावायचे का मधल्या झाडाला लावायचे, त्याचा मी छोटा अजून एक व्हिडिओ आपल्याला बनवून पाठवेनच. तरी शेतकऱ्यांनी ह्या वर्षी फ्रूट फ्लायसाठी जास्तीत जास्त लक्ष द्या. आपल्याला स्प्रे तर ठे चालू ठेवायचेच आहेत, पण आपण जे ट्रॅप बसवतो त्या ट्रॅपमध्ये फक्त नर माशी अडकते, मादी माशी बाहेरच राहतात. त्याच्यामुळे आपल्याला फळांमध्ये ते अंडी घातल्यामुळे आळ्यांचं प्रमाण वाढते आहे जास्त आणि त्याच्यामुळे माशासुद्धा जास्त येतात. तर हे जेल खाल्ल्यामुळे त्या दोन्हीही माशा, नर व मादी माशी दोन्हीही मारले जातात. त्याच्यासाठी ह्या वर्षी आपण ट्रायल करूया. चांगला फरक पडला तर आपल्या सीताफळात आळीसुद्धा होणार नाही आणि सीताफळाचा रेट देखील आपल्याला व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिळेल व ग्राहक देखील याला आनंदाने खातील. तर याचा आपल्याला मी नंतरचा व्हिडिओ पाठवेनच. ठीक आहे, धन्यवाद.